तुमच्या आयुष्यात साक्षात स्वामी समर्थांचे आगमन झाले आहे असे तुम्हाला वाटले तर, जर मी तुम्हाला सांगितले की तुमच्या आयुष्यातील दुःखाचे दिवस संपायला आता फक्त काही तास उरले आहेत. कन्या राशीच्या लोकांनो, सावध व्हा, कारण तुमच्या नशिबाचे बंद कुलूप आता उघडणार आहे. आज या क्षणापासून जे काही घडणार आहे ते ऐकून तुमच्या अंगावर नक्कीच काटा येईल. हा कोणताही योगायोग नाही, हा स्वामींचा तुम्हाला दिलेला संकेत आहे. तयार आहात का तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चमत्कारासाठी? श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आपण अनेकदा देवाकडे प्रार्थना करतो, रडतो, गाहाणी मांडतो, पण कधी कधी देव आपल्याला अशा प्रकारे उत्तर देतो की आपल्याला त्यावर विश्वास ठेवणं कठीण जातं. आजचा हा व्हिडिओ फक्त एक राशी भविष्य नाही, तर ती स्वामींची तुमच्यासाठी असलेली एक प्रेमाची पावती आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून किंवा वर्षांपासून तुम्ही ज्या मानसिक त्रासातून जात आहात ते फक्त तुम्हाला आणि तुमच्या स्वामींनाच ठाऊक आहे. घरातली कटकट असो, कामाच्या ठिकाणी होणारा अपमान असो किंवा रक्ताच्या नात्यांनी दिलेला धोका असो, तुम्ही प्रत्येक वेळी सावरण्याचा प्रयत्न केला, पण नशिबाने साथ दिली नाही. अनेकदा तुमच्या मनात विचार आला असेल की स्वामी सगळ्या जगाचं भलं करता, मग माझ्याच वेळी तुमची दृष्टी कुठे जाते? पण थांब, आज स्वामींनी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं पाठवली आहेत. कन्या रास ही मुळातच अतिशय संवेदनशील आणि कष्टाळू रास आहे. या राशीच्या व्यक्तींनी दुसऱ्यांसाठी स्वतःचं सुख त्यागलं आहे आणि म्हणूनच आता स्वामींनी तुमची धुरा आपल्या हाती घेतली आहे. या 3 मिनिटांच्या प्रस्तावनेत मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तुमच्या काळजाला स्पर्श करेल. आज आपण पाहणार आहोत की स्वामींचा तो विशेष आशीर्वाद नेमका काय आहे, असा कोणता बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहे ज्यामुळे तुमचे शत्रूही थक्क होतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा स्वामी पाठीशी उभे राहतात तेव्हा शून्यातून विश्व कसे उभे राहते. जर तुम्हाला तुमच्या स्वामींवर अढळ विश्वास असेल तर हा व्हिडिओ एक क्षणही सोडू नका, कारण यातील प्रत्येक शब्द तुमच्या भविष्याची दिशा बदलणारा ठरू शकतो. चला तर मग अनुभवूया स्वामींची अगाध लीला आणि जाणून घेऊया कन्या राशीच्या नशिबातील तो सुवर्णकाळ.
श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. जर तुमची रास कन्या असेल तर हा योगायोग समजू नका. ब्रह्मांड आणि साक्षात स्वामी समर्थ तुम्हाला काहीतरी सूचित करू इच्छित आहेत. थंबनेलवर वाचल्याप्रमाणे आज या क्षणापासून तुमच्या आयुष्यात असा काही चमत्कार घडणार आहे की ते ऐकून तुमच्या अंगावर नक्कीच काटा येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण स्वामींचे आशीर्वाद आता तुमच्या दाराशी आले आहेत. कन्या राशीच्या व्यक्ती अत्यंत कष्टाळू आणि प्रामाणिक असतात. गेल्या काही काळापासून तुम्ही खूप सोसले आहे. मग ते आर्थिक संकट असो, आरोग्याच्या तक्रारी असोत किंवा कुटुंबातील कलह. तुम्ही रडताय, तुम्ही थकलाय आणि अनेकदा तुम्हाला असे वाटले असेल की स्वामी माझेच का चुकत आहे. पण लक्षात ठेवा, स्वामींच्या दरबारात उशीर आहे पण अंधार नाही. तुमच्या सहनशीलतेची परीक्षा आता संपली आहे. तुम्ही जेवढे कष्ट केले, जेवढ्या रात्री जागून काढल्या, त्या प्रत्येक क्षणाचा हिशोब आता स्वामी पूर्ण करणार आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने आता तुमच्या राशीत मोठे बदल घडणार आहेत. अडकलेली कामे मार्गी लागणार. अनेक दिवसांपासून जे काम पूर्ण होत नव्हते, जिथे तुम्हाला अपयश येत होते, तिथे आता यशाचे मार्ग मोकळे होतील. आर्थिक समृद्धी, पैशांच्या अडचणींमुळे तुमची जी मानहानी झाली आहे ती आता संपणार आहे. धनलाभाचे नवीन मार्ग स्वामी तुमच्यासाठी खुले करणार आहेत. शत्रूंचा नाश, तुमच्या विरोधात जे लोक षडयंत्र रचत होते ते आता आपोआप बाजूला होतील. स्वामींचे कृपाछत्र तुमच्या पाठीशी भक्कम उभे राहील. मानसिक शांती, मनातील अस्वस्थता जाऊन तुम्हाला एक अनामिक आनंद आणि शांती अनुभवायला मिळेल. भक्त हो, अंगावर काटा येईल असे आम्ही का म्हणालो? कारण स्वामींची प्रचिती ही शब्दांच्या पलीकडे असते. येत्या काही दिवसात तुम्हाला असा एखादा अनुभव येईल की तुम्ही थक्क व्हाल. एखादा अनोळखी व्यक्ती तुमची मदत करेल किंवा अचानक अशी बातमी मिळेल ज्याची तुम्ही अपेक्षाही केली नव्हती. जेव्हा हे घडेल तेव्हा डोळे मिटून स्वामींचे स्मरण करा. तुम्हाला जाणवेल की साक्षात स्वामी तुमच्या सोबत आहेत. ते म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही, तर ती एक जिवंत शक्ती आहे.
हा आशीर्वाद पूर्णपणे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. 1. रोज सकाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. 2. मनात कसलाही संशय न ठेवता पूर्ण श्रद्धा ठेवा. 3. कोणाचेही वाईट चिंतू नका. स्वामी तुमचे नक्कीच चांगले करतील. स्वामींना तुमच्याकडून सोन्या चांदीची अपेक्षा नाही, त्यांना फक्त तुमचा भाव आणि विश्वास हवा आहे. तर माझ्या लाडक्या कन्या राशीच्या भक्त हो, ही होती स्वामींच्या त्या विशेष आशीर्वादाची प्रचिती. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ संपला तरी स्वामींची साथ कधीच संपणार नाही. आज तुम्ही जे काही ऐकले ते तुमच्या मनात साठवून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला भीती वाटेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटे आहात, तेव्हा फक्त डोळे मिटा आणि आपल्या हृदयावर हात ठेवून म्हणा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे शब्द कधीही खोटे ठरत नाहीत. तुमच्या आयुष्यातील वादळ आता शांत होणार आहे आणि एक नवी प्रकाशमय पहाट तुमची वाट पाहत आहे. तुमच्या डोळ्यांतील अश्रू पुसण्यासाठी आता स्वामींनी स्वतःचा हात पुढे केला आहे. पण जाता जाता एक गोष्ट सांगू इच्छितो, आशीर्वाद त्यांनाच मिळतात ज्यांची श्रद्धा अढळ असते. आजपासून स्वतःमध्ये बदल घडवा. कोणाबद्दलही मनात द्वेष ठेवू नका, कोणाची निंदा करू नका. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि फळाची चिंता स्वामींवर सोडून द्या. कन्या राशीच्या लोकांनो, तुमच्याकडे देण्याची वृत्ती आहे आणि आता घेण्याची वेळ आली आहे. स्वामी तुम्हाला इतके देतील की तुमचे हात अपुरे पडतील. फक्त तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. हा व्हिडिओ तुमच्या समोर येणे हा देखील एक संकेत आहे की तुमचे चांगले दिवस आता सुरू झाले आहेत. हा केवळ योगायोग नाही, तर स्वामींनी तुम्हाला दिलेली ही एक साध आहे. भक्त हो, जर तुम्हाला आजच्या या शब्दांमधून थोडी जरी सकारात्मकता मिळाली असेल, जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी खरंच तुमच्या पाठीशी आहेत, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मनातल्या भावना, तुमचे अनुभव कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमचे एक एक शब्द आम्हाला अशाच सेवा करण्यासाठी बळ देतात. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपल्या या स्वामी परिवारात सामील झाला नसाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.